लासलगावी 11,000 भाविकांच्या उपस्थितीत 1.25 लाख हनुमान चालीसाचे पठण. अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त लासलगाव शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. 22 जानेवारी रोजी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात 11,000 भाविकांच्या उपस्थितीत 1.25 लाख हनुमान चालीसाचे पठण करण्यात आले. रात्री 8 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सुमारे 3 तास चाललेल्या या कार्यक्रमात 11 पाठ हनुमान चालिसाचे प्रत्येक भाविकांकडून पठण करण्यात आले. सोमवारी देशभरात राम मंदिराचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याच धर्तीवर लासलगाव येथे हनुमान चालिसा पठणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या निमित्ताने आकर्षक विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आली होती. भव्य स्क्रीनवर संगीत वाद्यासह उपस्थित भाविकांनी हनुमान चालिसाचे पठण केले. प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर आधारित अनेक देखावे यावेळी सादर करण्यात आले. हवेमध्ये उडणारे श्री हनुमान तसेच हनुमानाची वेशभूषा असलेले श्री हनुमान उपस्थित सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. भव्य दिव्य रांगोळी या ठिकाणी साकारली होती. तसेच फुलांची आकर्षक सजावट देखील या ठिकाणी करण्यात आली होती. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. या हनुमान चालिसा पठण कार्यक्रमास लासलगाव, विंचूर, कोटमगाव, टाकळी विंचूर, पिंपळगाव नजीक, ब्राह्मणगाव, विंचूर, वेळापूर, थेटाळे, पाचोरे, मरळगुई, आंबेगाव, पिंपळद, विठ्ठलवाडी, हनुमाननगर, विष्णुनगर, वाकी खुर्द व वाकी बुद्रुक यासह परिसरातील अनेक गावातील भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीराम जन्मोत्सव समिती लासलगाव, सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी तसेच भगरीबाबा भक्त परिवार या सर्वांनी विशेष परिश्रम घेतले. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.